चला आपण आज बनवूया मिरचीचा आचार. त्यासाठी लागणारं साहित्य पंधरा वीस हिरवी मिरची, कच्ची मिरची घ्यायची, थोडी कमी तिखट असते. दोन चमचे जिरं, दोन चमचे धणे, दोन चमचे शोप. आणि आता आपण हे चार पळी तेल घेतलेलं आहे कढईत. तेल तापत ठेवलेलं आहे. आता हे धना धना जिरा बडीशोपची पावडर करून घेतलेली आहे. मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. तेल तापलेलं आहे. आता त्याच्यात आपण राई टाकू. तुकडे केलेल्या हिरवी मिरची आहे ते टाकायची. त्यातलं बी आपण काढून घेतलेलं आहे. मिरची आधी आपण धुवून घेतली स्वच्छ पाण्याने आणि चिरून घेतलेली आहे, पुसून चिरून घेतली आणि ते आता तेलात टाकलेली आहे. आपण याच्या चवीप्रमाणे थोडं मीठ टाकूया. सर्व मिरच्यांना मीठ छान लागेल. थोडं मीठ टाकलं मिरचीमध्ये की मिरची जरा लवकर शिजते. मिरचीला वाफ चांगली येऊ द्यायची, त्यासाठी दोन मिनिटं जरा झाकण ठेवायचं. असं थोडंसं झाकण ठेवायचं, वाफ लवकर येईल. बघा आता मिरचीला छानपैकी चटका बसलेला आहे. बघा अशी झाली पाहिजे. आता चवीसाठी त्यात थोडं सेंधा नमक टाकूया. आता यामध्ये आपण एक लिंबाचा रस केलेला आहे तो टाकूया. यामुळे मिरचीला खूप छान चव येते. आणि हे सगळं आपण खूप छान असं मिक्स करून घेऊ. गॅस थोडा कमी करू.
धने, जिरं, बडीशेप सर्व टाकलेलं वाटण करून घेतलेलं आहे बारीक, ते टाकायचं याच्यामध्ये आणि छान मस्त पूर्ण मिरच्यांना लागेल इतपत हलवायचं, पूर्ण मिक्स करायचं. यात थोडं साधं मीठ टाकायचं, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. आता आपलं मिरचीचं लोणचं तयार व्हायला आलेलं आहे. याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवून वाफ येऊ देऊ. आता हे लोणचं आपलं मिरचीचं तयार झालेलं आहे. आता हे एका डिशमध्ये आपण काढू. हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. तुम्हाला ही मिरचीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. या चॅनलवरती आपल्याला नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील. आपण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.